हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आता आपण बघितले, कुंभमेळाला जाऊन नियरली 58 कोटी लोक, 58, पवित्र संगमावर जाऊन आंघोळ करून आले. ganga, यमुना, सरस्वती हे नद्यांचं संगम आहे आणि पवित्र आहे. तर पवित्र स्नान, अमृत स्नान असं बघितलं जाते. बरीच जणं, माझे नातेवाईकी नात्यातले खूप जणं जाऊन आलेत आणि का नाही सगळ्यांच्या तब्येती छान आहेत, कोणालाही काही झालेलं नाही. हल्ली पेपरला सारखं वाचायला येते, ganga कलुषित झाली आहे का, ते तुम्हाला मूत्र मिळाल्यामुळे पाणी खराब झालेलं आहे. अहो, असं झालेलं असलं तर एवढे कोटी लोक स्नान करून आलेले आहेत, पूर्ण भारतातलेच काय जगातले सुद्धा कितीतरी लोक. आपले सगळे दवाखाने वगैरे सगळे भरून जायला पाहिजे होते की, असं काही झाले का? नाही ना. म्हणजे हे कॉमन सेन्स आहे, हे काही झालेलं नाही असं नुसतंच हा अपप्रचार केलेला आहे. आपल्याला का नाही पूर्वीपासून ganga फक्त नदी नाही आहे, ती आपल्याला माता आहे, पूजनीय भावना आहे. आपण काशीला गेलो तरी ganga घेऊन येतो का नाही, आणि ती घरात पूजेत ठेवतो. मग ganga पूजन केल्या वेळा आपण तर तीर्थ म्हणून सगळ्यांना देतो. कित्येक वेळेला वर्षभरानं सुद्धा आपण ganga पूजन करतो, तेव्हा सुद्धा तर पाणी जरा सुद्धा कलुषित झालेलं नसते. आणि ह्याला सायंटिफिक कारण पण आहे बरं का. बरेच सायंटिस्टने सांगितलेलं आहे, तुम्ही हवं ते रिसर्च करून बघू शकता. बॅक्टेरिया आहेत का नाही, त्यांचं प्रमाण pH 2 to 7 आणि ॲसिड आणि अल्कलाईनचं प्रमाण हे म्हणजे क्षार आणि आम्ल हेचं प्रमाण तर पाणी शुद्ध आहे का नाही हे निर्धार करते. हे ना काय झालेलं आहे, हे शुद्ध करून म्हणून त्याचं सगळे टेस्ट केलेले आहेत. हे टेस्टमध्ये असं दिसून आलेलं आहे की स्नानाला तरी हे आहेच उपयोगी, प्यायला सुद्धा हे पाणी उपयोगी आहे. हेतनं कोणालाही काही बाधा होणार नाही. ह्याचं बॅक्टेरिया फेस 8.1 आहे आणि म्हणजे हे शुद्धतेचं प्रमाण आहे. आणि हे गंगेलाच का बॅक्टेरिया फेस आहे? त्याचं उष्णतेचं प्रमाण खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे तर पाणी कायम शुद्ध राहते. बरेच लोकांना असं वाटत असेल, एवढे लोक जातात तिथे, एवढे लोक हे करतात, म्हणजे काहीतरी खराब झालेलं असणार, अमुक झालेलं असणार, म्हणून हे नुसतं प्रचार चाललेला आहे, काहीतरी समाज बिघडवण्याचं काम चाललेलं आहे, लोकांना घाबरवायचं काम चाललेलं आहे. आता स्नान करून आलेल्या लोकांना हे वाचल्यावर काय वाटणार? अयो, मला काहीतरी आजारी होणार का, मी आजारी पडणार का, अमुक होणार का, तमुक होणार का, असं वाटणार. म्हणजे हे एक भीती तयार केली जाते. इन अदर वर्ड्स, पोटात साप सोडला जातो. हे सगळं चुकीचं आहे. कोणी ह्या कुठल्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका. ganga आपली कायम पवित्रच असणार आहे आणि पवित्रच राहणार आहे. ती आपली माता आहे, मैया आहे. आणि हे आज नाही, हे कितीतरी काळापासून, म्हणून गंगेला एवढं पवित्र मानलं जाते. आपले काही पूर्वज खुळे नव्हते, ते हे सिद्ध केलेलं होतं तेव्हाही. आता सायन्स आपले सायन्सप्रमाणे करतात, तेव्हा पण त्यांच्याकडे काहीतरी असणार की, म्हणून तर ती ganga आणून आपण घरात ठेवतो आणि पूजनाच्या वेळेला त्याची पूजा केल्यावर सगळ्यांना तीर्थ म्हणून दिलं जाते आणि तर तीर्थ सेवन केल्यावर कोणी आजारी पडत नाही. आणि आत्ता पण तोच झालेला आहे. ganga अगदी शुद्ध आहे, फक्त आंघोळीलाच नाही तर पाणी तुम्ही प्यायला वापरला तरी अगदी शुद्ध आहे. कोणाचंही काही त्यातनं बिघडणार नाही. त्यामुळे तुम्हाला कोणी काही सांगितलं, तुमचे वाचनात काही आलं तरी बिलकुल विश्वास ठेवू नका.
भीतीपोटी ब्रह्मराक्षस म्हणतात. हे कोणतर तुमचे डोक्यात घातलं की आपले मनात आलं, हां, मी जाऊन आलोय, आंघोळ करून आलोय, मला हे झालं का, तो झालं का, उगीच होईल. हां, त्यामुळे बिलकुल मनात भीती काही ठेवू नका, निवांत राहावा. ती आपली मैया आहे, तिचं पाणी शुद्ध आहे आणि it is tested and proved आहे. मी हा व्हिडिओ एवढ्यासाठी करते, कोणी मनात भीती ठेवून घेऊ नये. आणि आता कितीतरी लोक, कोटीकटले लोक आंघोळ करून आलेली आहेत. उगीच त्यांचे मनात काहीतरी भीतीचं वातावरण निर्माण करायचं हे चाललेलं आहे. मी एक इन्फ्लुएन्झर म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, कोणी काही भीती मनात बाळगू नका. आपली मैया आहे ती, तिचं पाणी पूर्वी शुद्ध होतं, आजही शुद्ध आहे, उद्याही शुद्ध राहणार आहे. त्याच्यामुळेच तिला एवढं पावित्र्य मिळालेलं आहे. अच्छा, have a good day.